अरे अति भयानक, अति भयानक. नाद करायचा नाही. एखादा आला का भाई, पळायचंच नाही भाऊ, जाग्यावर थांबणे. हा.
नमस्कार मित्रांनो, प्रवासाची सुरुवात झाली सकाळच्या थंड वाऱ्यात. वाटेत दिसणारे डोंगर, हिरवीगार झाडं आणि शांत वातावरण प्रवासाचा प्रत्येक क्षण सुंदर बनवतोय.
अरे अति भयानक, अति भयानक. नाद करायचा नाही. एखादा आला का भाई, पळायचंच नाही भाऊ, जाग्यावर थांबणे.
या मंदिराकडे जाताना जाणवतं की आपण फक्त प्रवास करत नाही, तर एका पवित्र ठिकाणी पोहोचत आहोत, जिथं निसर्ग, श्रद्धा दोन्ही एकत्र भेटतात. नमस्कार मंडळी, आज आपण आलेलो आहे सिद्धेश्वरवाडीमध्ये, पारनेर तालुक्यातल्या एका सुप्रसिद्ध आणि निसर्गरम्य ठिकाणी. तर तुम्ही निसर्गाचा आवाज ऐकतच असणार आहे. आता आपण इकडून जी जर्नी सुरू केली होती ती खालच्या बाजूने होती. तर तुम्ही जर जास्त करून लोक आपले पारनेरच्या साईडने येतात, तर गटेवाडी ह्या भागातून जर तुम्ही आले, पानोली गटेवाडी, तर ते एक भारी आहे. तर तिकडून येताना जो व्ह्यू आपल्याला दिसतो, दृश्य ते एक नंबर आहे, जे की तुम्ही व्हिडिओमध्ये पाहणारच येतं. आणि व्हिडिओ पाहताना क्वालिटी वाढवा, जेवढी शक्य होईल तेवढी क्वालिटी वाढवा, कारण आपण प्रत्येक आठवड्याला एक नवीन जवळजवळचे ठिकाणं एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करतोय. तर तुम्हाला आता हा व्हिडिओ शेअर करायचा सर्वांना आणि पूर्ण व्हिडिओ एन्जॉय करा.
मंदिरात पोहोचल्यानंतर पहिला अनुभव शांतता, मंद घंटानाद, भोवतालचा निसर्ग आणि मंदिराचं वातावरण मनाला पूर्ण शांत करतं. डोंगरावरून दिसणारा नजारा जबरदस्त आहे. वरून दिसतं संपूर्ण गाव, दूरवर पसरणारा निसर्ग, एकदम सिनेमॅटिक मुमेंट. तुम्ही जर वरून आले पारनेरवरून तर तुम्ही चार चाकी घेऊन येऊ शकता, पण खालून येताना जे नजारे आपल्याला पाहायला भेटतात ना ते वरून आपल्याला पाहायला नाही भेटत. त्यामुळं खालच्या बाजूने या, गटेवाडी पानवली त्या साईडने या. भावांनो, वाटलं नव्हतं इथून एवढा भारी भन्नाट व्ह्यू आपल्याला भेटणार आहे. मागे एकाच वेळेस आलो होतो, ज्यावेळेस अकॅडमीत होतो त्यावेळेस रनिंग करत आम्ही ह्या ठिकाणी आलो होतो. तर आता आपण चाललेलो आहे दत्त मंदिराकडे. जास्त करून लोक इकडे जात नाहीत वाटते, पण एक साईडला रस्ता आहे छोटासा, त्याच्यातून आपण दत्त मंदिराकडे जाणार आहे आणि गुहेतून जाणार आहे. तर पुढे चला पाहू गुहा वगैरे कसं आहे. चला तर मंडळी, आता आपण गुहेकडे चाललेलो आहे आणि एकदम अंधार आहे त्याच्यामध्ये. तर पाहू आता, आता खरी मजा येणार आहे. आणि इथून जो व्ह्यू दिसतो तो एक नंबर आहे. काय व्ह्यू आहे, देऊ सोडून.
इथून मित्रांनो सांभाळून, इथून जर पाय घसरला तर डायरेक्ट आपण दरीमध्ये कोसळू शकतो. थोडं आतमध्ये अजून लई.
किती राहते? नाही.
पलीकडे आहे का रस्ता, इकडे दत्त मंदिर आहे. अशा ठिकाणी आल्यावर कळतं की प्रवास म्हणजे फक्त डेस्टिनेशन नाही, तर तो प्रत्येक क्षण आहे जो आपल्याला आतून आनंद देतो. हा माझा सिद्धेश्वरवाडी टेम्पल ट्रॅव्हल एक्सपिरियन्स, भक्तीचा आणि निसर्गाचा संगम. जर तुम्ही निसर्ग आणि शांतता प्रेमी असाल तर एकदा नक्की इथं या. तर भावांनो, आता आपण निघलो आहे परतीच्या प्रवासाला. जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी एक कमेंट करा. तुमच्या इकडं जर कुठं एखादं चांगलं ठिकाण असेल जवळपास पारनेर, सुपा, श्रीगोंदा, अहिल्यानगर, तर आपण नक्कीच ते कॅप्चर करण्याचा प्रयत्न करू आणि हे असे ऐतिहासिक वस्तू सर्व लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र. मित्रांनो, हा प्रवास फक्त मंदिराचा नव्हता, तर आत्मशांतीचा, श्रद्धेचा आणि निसर्गाशी एकरूप होण्याचा अनुभव होता. एकदा तरी नक्की या, कारण इथं मनाला मिळते खरी शांतता. तर हा होता.
माझा आजचा प्रवास सिद्धेश्वरवाडी मंदिराचा, निसर्ग भक्ती आणि सुंदर दृश्यांनी भरलेला एक अविस्मरणीय दिवस. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या प्रवासात भेटूया, तोपर्यंत हर हर महादेव.